घोटाळ्याचा अंत माल नाचाचा, हसवायचं फसवायचं, बस तू तयार घोटावाडीच्या गाण्याला.
चालतंय, आलो पाचच मिनिटात आलो.
काय झालं हो?
सरपंच पाटील आहे.
बोला की.
काय झालं बोला.
भाचे गावीना झाले, शाळेला गेले ते आलंच नाही घराकडे.
फोन कोण आला?
ते बायको चालता, बायको म्हणली घरी आलाच नाही म्हणते भाचं.
काय झालं मग? कुठे गेले म्हणजे काय कळलं नाही. बघून हुडकून बिडकून आला नाही तुम्ही.
नाही उडव ते रानात बिनात बघून आले तिघे.
चालतंय मग काय आपण हुडकून येऊ. तुमचा बाचा ती माझाच बाचा आहे म्हणायचं, तर हुडकून येतो.
त्याचा बाचा तुमचा बाचा म्हणजे माझं काळीच आहे की राव. इलेक्शन आले, टेन्शन आले, बांध जमीन बी नावावर केली नाही, काय नाही. आता गावात काय वाटायचं, पैसा नाही काय नाही. आता काय करेना लागा, डोकं चालायचं बंद झालं. मलाच माया लावा लागत्या. आईला आता सगळे मला सोडून गे. आता या पाच वर्षात कसं करायचं? ओ पाटील या इकडं. त्या पाटील आला आता, पाटला बरोबर बरोबर चर्चा करतो. पाटलाला गोड बोलून पाटलाला घेतो आता खिशात. ओ पाटील या या आहे घालल्या का आवाज काय ऐकता या तुम्ही.
आलो आलो आलो. नाही आमच्या गरीबाला ध्यान झालं.
गरीबाला घ्या ना, सरपंचाला काय लावलंय गरीबाला.
काय गरीबाला तुम्हाला ध्यान नाही घेऊन
सरपंच गाववाल्याने मला ऐकायला लावले आता, म्हणून तुमच्याकडे आलोय मी.
कसं म्हणजे
या बरं तुम्ही येते या, या बसू बोलू या.
नाही नाही इकडं आहे मैदानला.
या सरपंच चहा चहा बी पिऊया या.
जोरात बोल. चहा कुठला इथं पाणी भेटायचं मुश्किल आहे.
या सरपंच पाटील या. ओ असतो ना या
सरपंच नको तुमच्याकडे हो, इथं मैदानाला बरं आहे, आम्ही मांडी घालून बसतो.
या या इथे या. तुमच्या मोठं झाला या.
नको नको, इथं मांडी घालून बसतो, मांडी घालून बसतो.
बरं मी येतो पाटील, असं द्या आता काय तुम्ही
अरे तुम्ही बसा हो, आम्ही जातो इथं. हा बोला,
कसं पाटील आता पुढल्या पाच वर्षाने बघा घ्या सांभाळून राहा करू ना आम्हाला सांभाळून म्हणजे आता दोघं बी उभा राहणार, एक जण दोघातले एक जण उभा राहूया.
कसं करायचं? कसं कसं सांभाळून काय घ्यायचं? काय राहतोय मी बाबा.
असं ना पाटील माझं लय नाव जाते हो. त्या घोटाळ्याचा पैसा जर असा वाया गेला
हे गोटा माझ्या पैसा तुम्ही वायपट घाललो आम्ही का?
तर असल्या काय करू, पुढल्या पाच वर्षात तुम्हाला देतो मी, माझ्या माझ्या मना मोकळा म्हणून देतो.
हा हा नाही नाही मी उभारणार, सुट्टी देत नाही. एकदा विरोध म्हणजे विरोध. आपल्याकडे सगळी पोरं आहेत, सगळी पोरं आपल्याकडे आहेत.
बरं बघू बघू आता पोरं कोणाकडे होते बघू, पोरांच्या एकदा चर्चा घ्यायची आहे.
हम्म, तुम्ही किती पण करा पोरं माझ्याकडे जाईल.
तसं करू ना पाटील हो.
ए कसं कसं
पोरांना शिकवून राव तुम्ही घेतले तुमच्याकडे पोरं.
ए नाही, आपण काय कोणाला शिकवा बिकवत, आपल्या बुद्धीला पटत नाही शिकवून घ्यायला. आम्ही उगाच अशी बुलेट आपण स्वतःचे
बरं बुलेट तर नाही मागून आणली तुम्ही? आयला नव्हती पाटील मागल्या आठवड्यात राहत होत.
आईला घेतले परवा दिवशी.
गोठावाड्यात पैसा हंड्याला दिसते माझ्याकडं.
आईला घोटाळा एक रुपया असणार नाही.
आणि हाणत पण नाही तुमच्या आणि घोटाळवाडी बाग घोटाळवाडी बाग लुटले तुम्ही.
नाही आहे ते बुलेट लोकांनी एक येडा तर द्या उद्या.
आता ए नाही नाही, बुलेटचं येडा बिडा भेटत नाही तुम्हाला.
बरं राहू द्या बुलेट, बघू पोराला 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 बघू विचारतो पोर होय
काय पोरमध्ये तर पोरमध्ये आम्हाला नाश्ता घालणार तुमचा ती पीए मध्ये होता, माझी पस्तीस एकर जमीन गावली, मी मालकान एकर होती ती एकर आहे जपून ठेवल्या म्हणला.
ते माझ्या नावावर आहे, बाण माझ्या नावावर केलं ते काय ऐकू पियाला म्हणले घेऊन देतो आता राहू का माझ्यासोबत गोड बोलून.
हा हा
म्हणजे गावात आपण गोड बोलून राहू म्हणले.
पण तुम्ही गावात त्या त्या माणसाची जमीन कशी आहे तुमच्या पी जिंकली, मी विचार करा
अहो पी म्हणायचं सरपंच तुम्हाला काय ब्याला मी आहे उभा राहावाच म्हणायचं हो.
उभा राहा मग तुम्ही चार वर्ष पडला आणि एकच वर्ष तुम्ही चार मतांनी निवडून आला म्हणजे एवढं एवढ्या मारला आहे. आधी माझं राज्य होतं ना. अहो राज्य माझं होतो.
नव्हतं पाटील दुसरा होता सरपंच मी आला ते.
अहो पाटील राज्य अं, सरपंच माझं राज्य होतं हो.
अहो सरपंच
पाटील म्हणून दुसरा एक होता, पा- पुन्हा तुम्ही झाले आणि पुन्हा पाटील माझ्यावर अं, आणलाय. गावात निमा कारभार माझ्या कारभार पण तुमच्या हातात नेट नाही अजून.
असू द्या या पाच वर्षात मला उभा राहते ऐका माझं.
नाही नाही नाही, हे तसलं सांगा नाही. पाच वर्षात उभा राहा म्हणजे सुट्टी देत नाही आपण, आपल्या बुद्धीलाच पटत नाही. आ
ए या या इकडे या या तुम्ही आता. काय पाटील आहे की नाही पोरं आली आपल्यातली.
कोण आली ते आता? कुठलीच पोरं?
आई आली माझ्या बघ.
ए तुम्ही गावात येऊ नका तुम्ही,
या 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 जाऊ आपण या
का पाटील सरपंच काय बसलाय?
तुम्ही येऊ नका इकडे, तुमचं काहीच काम नाही.
या हो या या टेन्शन माणसाला असते या तुम्ही.
काय तुमचं नियोजन कळेना आम्हाला,
माणसात तुम्ही राव एक एक टेन्शन असं गपचूप येऊन बोलत बसलाय होय.
अहो काय मला फोन करून बोलवलंय अजून.
आम्हाला कळाली शाळा चांगली.
बरं या इथं.
हा फोन करून बोलवलंय. तुम्ही बसा हो.
काय कळेना तुमचं ते पाटील
बरं आता
हो
सरपंच एकत्र बसलाय.
ऐका
इथे एक जण बसा आणि एक इथं जण
दोघं
बरं राहू द्या.
बसा आणि एक इथं जण.
राव एकत्र आहे आम्हाला दाखवताय भांडणं तुम्ही.
हे बसा की.
नाही एक इथं जण बसा नाही
बरं या पुढल्या पाच वर्षात उभं राहायचं का कसं करायचं? देणार आहे ना घ्या सांभाळून, गरीब सरपंच आहे.
अहो तुम्ही आम्हाला उघडं सोडलं काय दिलं नाही काय नाही.
तर. फोन एक आलाय, फोन एक आलाय, दोन मिनिटं.
नाही हो
हॅलो.
का पाटील
आणि तुम्ही चेनीन बिनी अंगठ्या घालून हिंडायला आलाय, काय विषय झाला?
काय कळेना
विषय म्हणजे अरे का
गप्पा केला काढायला दामा दामान बाहेर होय.
एक तर बाहेर नावावर केला ते करतो कुठला गपला.
अहो चैनी ही असेल त्या एका एकराच्या किमतीचे.
काय बोलला लय वाईट बोलला राव, माझ्या काळजा लागायसारखं बोलला राव तुम्ही.
का का- गपला गेलेला काढलाय पाच वर्षात बाबा निवडून यायचा म्हणून आता घालायला चालू केलाय.
बरं आता पुढल्या पाच वर्षात उभा राहणार आहे पण लक्ष ठेवा, ध्यान नीट राहू द्या.
हा
काय पुरा
लक्ष काय ठेवाय तुम्ही आम्हाला काय खर्च करेना काय नाही.
जाऊ गावात आता बायको बी गेल्या माहेरला, घराकडे पेनी हो म्हणल्या तुम्हाला. बायको गेल्या माहेरला आता आता ती काय दसरा म्हणते ती दसऱ्यामुळे गेले.
मग का
पण आम्ही चहा पित नाही. इथे समोर आपल्या गावावर एक बार आहे का, तिथे दारू पाहिजे लय भारी होय.
हा दहा रुपये दारू महाग आहे राव, चहा आपला पाच रुपयाला आहे, घरी पिऊन जाऊन भाकरी काय.
चहापेक्षा दारू लय भारी. मग तुम्हाला आम्ही निवडून कसं द्यायचं?
तुम्ही
इलेक्शन वक्ताला बघायची त्यावर तर नसते दारू प्यायची.
हा? मग आम्ही दुसरं आम्ही पाटलाला नि- नियोजन करूया.
पाटील आम्हाला नेतील की पाच मिनिटात बघायला.
बघा पाटला ना तुम्ही विचारून.
पाच मिनिटात नियोजन.
पाटील नेताय कसा?
हा नेऊया की ने ना काय तुमचं तुम्ही आहे तर मी
आहे का पाटील ते की एका इशारा न्यायला तयार आहे.
चला मग सांगा तुम्ही मग आता.
तुम्ही राव पाच रुपये विचार करा.
अहो पाटील तरीच कपडे इस्त्री घालत नाही, एवढे विचार करा.
तुम्ही तुमची बायको बायकोच्या हाताच्या, आमच्या बायको हातचा चहा बी वाटत नाही आम्हाला, तुमच्या
पाटील
तर बायको बायको गेल्या तर
बायको हातचा पाजता.
ते नव्ह, एक विषय आहे बघा, एवढं पाटील का आलं निवडून का नाही ना रुबाब केला नाही पाटला
माझ्या कसं
मग काय,
गरीब नाही आहे का?
मग
आम्ही कशावर रुबाब केलाय बाबा?
सरपंच हा सरपंच अंगठ्या चेनी घालून हिंडते तर पाटील काय
पाटलाला पाडून त्यांच्या उरावर बसला तुम्ही. मग
आईला पाटला गेला बघा दोन आहे बरोबर
तुमच्या सोन्या
पाटलाच चांदी झाली
पाटला.
सोन्या सोनं चांदी आहे ती.
हे फु- पुढल्या बारी हे घालून फिरायला लागणार आहे मला.
हा पाटील
सगळं काढून.
अहो राव ही खोटा आहे त्या ह्याच्यात असते कमी आणलाय हो रात्री सोडणार.
रॉयल मान वय वय तसं काय असते मोठं.
सोनार बोलव काय तर
बरं बोलाय काय विषय आम्हाला बोलून घेतलं
सोनार पण व्हायचा आम्ही.
अरे पुढल्या पाच वर्षात उभा राहणार आहे,
काय नाव खोटं बोलता पडल्यापासून.
बर लक्ष आहे आमचा दोन्ही कर पण
लक्ष असू द्या. काय तुम्हाला पाहिजे तेवढं आपण काय म्हणेल तेवढं देऊ, पण निवडून आपण आलो पाहिजे. पाटलाला म्हणजे हात लावू द्यायचा नाही.
चला मग खर्च करताय ना,
तीन नंबर अवॉर्ड आहे
करणार की
हे चला सरपंच खर्च करतो म्हणताय.
आमच्याकडे, काय टेन्शन घेऊ नका.
गाव
मग पाटील तुमचं काय आहे विषय?
त्यानं खर्च केला वरवर मला खर्च.
तुमच्या अजून इकडे नाही म्हणायचं तर आम्ही काय बोलायचं सांग.
मीच उभारणार या मतदानाला.
हा
माझं ध्येय करणार मी निवडून आलो.
अहो एकर आहे तुम्ही एकर
हा तुमच्या असताना किती एकर आहे
काय केले म्हणताय राव काय हो सर?
माझ्या ते असली घेतल्या चोरून आहे आपल्या
म्हणजे तुम्ही ते घोटाळा पैसा आणला तर घाललाय.
पाटील? तुम्ही ते जरा तिकडे लांब जा.
बर
काय करा, आमच्या घरात वीस मतदान आहे, एकरवर आमच्या नावावर करा, हे आम्हीच करतो तुम्हाला.
परत मतदान झाल्यावर करणार तुम्ही एक
नाही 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 मतदान आहे आधी, मग आम्ही पाटलाला देऊ की, पाटील दोन एकर करतो म्हणते.
करा जाऊ पाटलाला, पाटील येते निवडून, मग काय अडचण नाही.
हम्म चालतंय मग पाटील या इकडं, तुम्ही जावा तिकडं, कुठं कुठं तिकडं जा.
तीन नंबर अवॉर्ड आपल्याकडे
हे इथं तुम्ही तिथं बरं
मग
ए या.
तुझी मतदान किती
पाटील आमचं आता बोलणं झालं.
हा
सरपंच म्हणते निवडून आला तर एकरभर तुमच्या नावावर करतो, तुमच्या घरातले वीस मतदान आधी.
हा आपण तीन एकर.
तुम्ही किती देता सांगा बघा, पण निवडून यायच्या आधी द्यायला लागतंय.
हा निवडून याच्या आधी देतो.
हा
निवडून बिवडून मी येणार ते तीन एकराला सहा एकर जमीन माघार घेणार.
हा चालणार की,
तिथं एक कोरेगावला सहा घेणार तुमच्या कोण कोण येणार त्यांच्या.
पण आम्ही तुम्हाला मतदान करणार ते आम्ही फोटो काढून लावणार की.
हा फोटो फोटो काढून दावा तुम्ही. पुन्हा मी निवडून आलो पाहिजे तुमच्या नावावरती. मी बारा बारा लाखाचा एकर दिलाय, बारा लाख म्हणजे तुम्हाला तीन मग किती एकर, तीन एकर तुम्हाला दिलाय, त्याला तीन एकर सहा एकर माझ्या घरातलं इथं गेलं, माझ्यापाशी एकर राहते माझी मला पुन्हा ती बरोबर.
हा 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 मग तुम्ही
पुन्हा काय पण करून मला तुम्ही निवडून देईल. तुम्ही चार पाच हजार वाटवा मी दिले ना पैसे, चार पाच लाख मी देतो पैसे वाटा पण अजून एकर भर विकतो ते अजून.
नको नको आम्हाला तीन एकर नको, एकर बरंच करा, आम्हाला पण जरा हे झालं. तुम्ही पडला तरी आम्हाला या दोन एकर द्यायला काय वाटाय नाही,
हम्म
एकरच करा.
ए मग आम्हाला पण पाडाय नियोजन चालू आहे. म्हणजे तुम्हाला सरपंचाकडे काय जाय नियोजन
मग तुम्ही नंतर म्हणसाल की बाबा आम्ही पडलो तुम्ही सहा एकर द्या, मग तुमचा फायदा होतोय नाही. तीन ला तीन तुम्ही घेणार, मग एकला आम्ही एक दोन देऊ शकतो.
एकला दोन देऊ शकता मग चालतंय मग त्याला काय लाख रुपये तुम्हाला वाटाय देतो दोघाला पैसे.
हा चालतंय. हा
हम्म लाखभर वाटाय देतो वाटून देतो.
आपल्याकडे आहे तिथे वराट म्हणले आहे ना पन्नास मत आहे.
ठीक आहे.
ते माझ्या शब्दाखाली जात नाही. आपल्याला बघितलं तर आपण आहे बा काहीच करा.
मग
तुम्हाला माहिती आहे, आपण पहिल्यांदा तुमच्या सगळं बोललेलं आहे.
तुम्हाला दीड एकर तुमच्या नावावर गपचूप करतो.
दीड एकर काय व्हायचं सरपंच?
बरं दोन एकर करतो, गपचूप कराय बाहेर जरा ला पाचशे रुपये सगळ्यांना वाटायचे.
हं, हं. बर.
किती पन्नास मत आहेत ना, पंचवीस हजार.
पन्नास ना ब- वरच्या वार्डातला आहे गडी आपला एक जोड खास जोडीदार.
मग त्याला एक तुम्हाला सगळं असं म्हणजे एक तुम्हाला एक दोन तीन लाख रुपये देतो, कोटी रुपये देतो.
तिकडे चार पाच हजार मत आहे बा. बर.
मग तर तिथं आपल्याला पाच लाख मंडीत पडला पाहिजे.
खायला पडणार नाही. तुम्ही जरा खर्च केला काय अडचण आहे आम्हाला.
राहिला आपण आता किशोरनं आपल्याला पलटी मारली, आपल्याकडे खाल्लंय खाऊन खाल्लंय रिटून.
हं. हं.
आता किशोरला सुट्टी देणे आपण दिसला का आपण ठोका नाही उचलाय नाही डायरेक्ट टाकाय खोलीत आपल्याला.
चालतंय. हो काय. हं.
आपण किशोरला आपण पाच लाख रुपये दिले, त्याला आपल्याला दिले बी नाही माघारी मते टाकले नाही.
बर.
आता कसं करायचं?
चल चल.
पाटील बघा बघा सरपंचाला कच्चा कुच्चा द्यायचा बघा आता.
कुच्चा काय तुम्हाला सांगतो, तुम्हाला एकर देऊन माझी तीन चार साडेचार एकर जमीन आहे खाली, ती सगळी युक्तो.
हा.
सुट्टी यांना पाटला अं, प- सरपंचाला यूज देत नाही काय पण.
सरपंचाला ह्यावेळेस पाडा आणि पाडायचा
त्यांनी पाचशे त्यांनी पाचशे वाटलं तर आपण हजार वाटायचं, त्यांनी हजार वाटलं आपण दोन हजार वाटायचं. सुट्टी देणार वाटणार पैसा.
लय वाटाय ना आपल्याला, हेच करायचं सगळ्याला गुंडाळून घेतोय मी एकदम.
गुंडाळून घेतो की सगळे मत बित फोडा. त्यांचा एक त्यांच्याकडे गडी झालाय हो, त्यांनी लगेच मत फोडायचं काम करा तुम्ही.
हम्म.
त्या गड्याला पण फिरवून घ्या, वळवा, टेन्शन घेऊ नका, मी हाय.
त्या गड्याला वळवतोय इकडे. लाखात दोन लाख जादा पण वळवून घेतो लगेच.
वळवून लाख काय तीन लाख देऊ त्याला, वळवून घ्या तुम्ही, सांगतो मी.
हा लागेल.
हम्म
संध्याकाळपर्यंत रिझल्ट सांगते तुम्हाला, फक्त आमचं ध्यानात ठेवा.
रिझल्ट सांगा काय ठेवणार की तुमचं ठेवणार, तुमचं त्यांना ठेवणार देणार.
सरपंच दिलं आपली फिक्स झाली आहे.
हा हा खायला काय अडचण करते?
पुन्हा जर चेंज बीज केलं तर बघा. हा बरं जाऊ दे, आपलं झाले डील.
हा आता पाटला जाणून बघूया, चला बसू बोलू पाटला.
पाटलाचं काय चालू आहे नेमकं विषय समजून घेऊया. काय पाटील नमस्कार.
पाटील काय नमस्कार पाटील.
लांब लांब
हा म्हणा पाटील, गरीब माणसं आम्ही. मग कसं काय म्हणताय पाटील?
गरीब चैनी,
काय ना तुमच्याकडं, तुम्ही पटेल सरून बसा.
अहो असं का पाटील, तसं ना काय पाटील आपण
आ, तसं नाही, पटेल सरून बसा तुम्ही.
तुम्ही चैनी घालून फिरायला आणि गरीब म्हणताय ना.
तसं नाही पाटील हो,
हात टाकू नका तुम्ही, तुम्हाला सांगतोय, हात टाकू नका, पटेल सरून बसा गपचूप.
तो पाय टाकवाय वर
आणि आता बोललो असं मी राहू दे, कशाला पाय टाका नाही.
पाटील, तसं करायला नाही पाटील.
मग काय करायचं?
पाटलाला करू नका, पाटील रागा जातय.
मी काय म्हणतोय, तुमचाही पैसा लय खर्च होणार आहे, माझाही पैसा लय खर्च होणार.
हम्म हा हम्म
आता ही सोडून मागली देणारी आपण दोघं येऊ.
हम्म हम्म
नाही आमचं पाटीलच येणार यावेळेस, पाटीलच.
ए नाही नाही एक
नाही घालले मी आता पाच वर्ष निवड खाल्लंही लाभून रिटून, तुम्ही खावा आता पाच वर्षे.
हम्म. अहो तुम्ही पाच वर्ष तरी पण उभा राहायचं नियोजन चालू आहे तुमचं.
नाही पाटील उभा राहत नाही, शब्द आहे माझा, शब्द आहे तुम्ही बघा.
नाही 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 ते ते आता मध्ये मतदान झालं, ते मतदानावर होईल नको.
नाही पाटील, तुम्ही एक माणूस वाटलं तर साक्षाला इथं उभा करा, मी आहे की.
तुम्ही गेल्या वर्षी पण असं, गेल्या पाच वर्षात पण असंच केलाय, शब्द दिलता.
गेल्या वर्षी पण तुम्ही मला असंच पाच वर्षात मला असंच म्हणजे
अहो नाही, या बारी शब्द कट्टर आहे.
आम आमच्याकडनं आमच्याकडनं दहा लाख घेऊन तुम्ही उभा राहिला, उभा राहू द्या.
हो पाटील, तवा नवा एक दोघ जण हुलीवर घालणार होतं, तेच गेला गेल्यात पाहून आता पैसे घेऊन माझं.
तुम्ही दहा लाख माझ्याकडे कशा घेतले मला सांगा. उभा राहत ना मग तुम्ही अं, ही माघार घ्यायसाठी तुम्ही अर्ज माघार घ्यायसाठी तुम्ही दहा लाख रुपये घेतले.
पाटील बर पाटील, तुम्हाला विश्वास नसला तर मला तुमच्या घरी एक दोन दिवस ठेवून घ्या, अर्ज भरूस तर.
हा नाही
चालते बघा.
तुम्ही
अर्ज
कोणता पाटलाला सरपंचाला
काय का आहे का
हा
हा हा
कोण ठेवा वाटलं सर, आम्ही आहे
अहो, कोंडून ठेवून तुमचं काय तर निर्णय चालू आहे, मी बघितला हो.
नाही
मला
अहो येणे अर्ज जाऊन भरणार आहेत काय
हो.
मला आमच्याकडे नाही का, आमच्याकडे सगळं हे आहे, क्लिअर आहे.
माझे?
जाऊन कुसकुस करून आला घेऊन बघून तुमचं.
अहो तुमच्या माझ्या जोडीदार आहे खास.
बघा मग.
अहो, ती तुमची सगळी मला माहिती सांगतोय, तुम्ही काय केले काय नाही मागं ते त्यांना आता एवढं सांगितलंय म्हणून.
बघायचं म्हणजे तुम्ही काय धमकी देताय काय? राहून उभा राहून दाखवा नुसतं.
सगळ्याच्या दादा येडा काय दादा, एवढं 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 एकर.
काय नाही काय नाही. त्यावेळेस सरपंच नकोच नकोच आम्हाला.
पाटील आपल्याला दोघांना एका गाडीवर फिरायचं आहे, असं करू नका हो.
हा होय, मग काय करू आम्ही, नाचू का मग गावात ना?
तुम्ही सरपंच व्हा, मी उपसरपंच होतो आणि तुमचं दहा लाख रुपये घेतल्यावर मी देतो दोन दिवसात.
हा हा
ओ पाटील यांचं काय ऐकू नका राव.
तुम्ही
मग काय करू,
आता मला पाच मिनिटं झालं चढवलं हुलीवर चढवून बसवते चुलीवर राव सरपंच. थेट राव गरीबाना सरपंच.
काय केलं तुम्हाला, काय केलं तर काय मला सांगा तर.
मला आता एक पाच मिनिटं पहिले काय म्हणलं माहितीये का, तू माझ्या संग हिंड म्हणला तुला पैशात मी पुढं मी उपस मला उपसरपंच बनून म्हणला आणि मी सरपंच म्हणला राव लय येडा काढते राव सरपंच.
हा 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 तुम्हाला माहिती आहे ना ते.
मापा नाही काय कुठे यायला
नाव दे बाबा जरा थांब, तू लागा सगळं
काय आता पाटील विश्वास
लय गाणं
गाणं
ठेवतोय म्हणून सगळे झाले.
पायरा. मी आता तुमच्याकडे काय करायचं सांगा तुम्ही मला.
ए, तुम्ही या इकडे, मी आहे तुम्हाला सांगतो.
आलोच हे राव येडा काढायचं स्कीम आहे सरपंच.
हा बघतो माझी मी काय करायचं तुम्हाला.
पाटील विश्वास ठेवू नका सरपंचावर.
मी आहे की आता बघूया आपण उद्या दिवस तेवढा विश्वास ठेवू, पैसे आणून दिवस तर.
हा
हा
म्हणजे गाणं तुम्ही घालता लागा ना गच लागा माझ्यावर टिपरो टाक.
पैसे संध्याकाळपर्यंत देऊ द्या.
तुम्ही राव माझा बराबर केली गेम.
हॅलो
आणि तू तुला देतो म्हणलं,
तुम्हाला जाऊ नका म्हणेल ना मी.
आयला मला काय माहिती असला सरपंच बाराचा.
हॅलो
माझा नेता कसा आहे मागणं गपचूप माझ्या मागणं
बोल गे,
राव लय
तुम्हाला कसं वाटायला
काय झालं का?
बसतो
असेल की रानात बघ, खाली राणा बिनात गेला असेल बघ जरा.
काय झालं हो?
काय पप्पा जाऊन बघून आले, रानात पण नाही.
काय नाही काय झालं?
नेमकं काय झालंय? कुठं गेलं पोरगा? शाळेत?
ए काय झालंय, काय झालं?
आईला? अरे काय झाले बघा ना चल
हो काय झालं?
घरी नाही का? रामाला वाटलं रानात गेला असेल, शाळेत गेला नसेल.
हा
चालते चालते आलोच, चालते आलो, पाचच मिनिटात आलो.
काय झालं हो?
सरपंच पाटील आहे.
बोला ये
काय झालं बोला.
भाचे गावीना झाले, शाळेला गेले ते आलंच नाही घराकडे.
फोन कोणा आला?
हे बायको चालता, बायको म्हटली घरी आलाच नाही म्हणते भाचं.
मग काय झालं? मग कुठे गेले म्हणजे काय कळलं नाही, बघून हुडकून बिडकून आला नाही तुम्ही.
नाही उडव ते रानात बिनात बघून आले तिघे.
चालतंय मग काय आपण हुडकून येऊ. तुमचा बाचा ती माझा बाचा आहे म्हणायचं, जाऊन हुडकून येतो.
त्याचा बाचा तुमचा बाचा म्हणजे माझं काळीच आहे की राव.
बघा आता तुम्ही दोघ जण असं म्हणाला म्हटल्यावर जे माझ्या भाच्याला हुडकून आणाल त्याला माझ्या घरातले सगळे मतं देतो, मला काय नको
नाही नाही, शंभर टक्के आपण करणार. तुम्ही
मी आणणार होतो, मी
तुमच्याकडे.
टेन्शन घेऊ नका, मी मी
मी मी आणणार,
बघा
आहे टेन्शन घेऊ नका.
तुम्ही
तुम्ही भांडणं करू नका.
चल चल आपण
बघा चला चला
चला चला चला
दोघं जाऊ, चल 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 घेतो तुमची गाडी घ्या, तुमची गाडी घ्या, चल चल चल
चला माहिती हे चला हे घे रे आपली गाडी, घे गाडी, चल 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 लवकर.
तुमची गाडी घ्या, चल चल
तुम्ही आज
तू बुलेटवर बस, बुलेटवर बस.
सरपंच आमची गाडी, तुमची गाडी कुठे आहे?
हो द्या बस बुलेटवर आपल्याला चला तुम्ही लवकर लागा.
बसाय त्या सरपंच आणली नाही गाडी.
चला चला चला.
पाटला सरपंच काय गैबान आहे?
धर, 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 मोबाईल धर, मोबाईल धर, फोन आहे
काय तुमच्याकडे
सरपंच काय गैबान आहे काय? पुन्हा गाडीवर बसून गेले बाहेर.
काय ती बिचलेली माहिती आहे ना तुम्हाला?
कसं झाले राव?
आईला गाडी एक काल घेतल्या, चालूच होत ना लवकर.
पाटला सोबत नाही बा गाडी.
काल घेऊन मी चुकी केल्या गाडी.
पैसे तर खाल्ल्यावर असंच असते हो, लय पण खायला नाही कोणाचं.
चालतं चालतंय.
हा.
चालतंय. फोन उचला, कोण आला फोन बघ. हो, गाडी एक चालू होत नाही.
चल चल लवकर बस.